एकजुटीचा, हॉकर्स एकजुटीचा. जागा आपल्या हक्काची, जागा आपल्या हक्काची.
श्रमशक्ती कामगार संघटना प्रणित श्रमशक्ती हॉकर्स सेलकडून nashik महानगरपालिका येथे विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन करण्यात आले आहे. शहरातील हॉकर्स आणि फेरीवाल्यांवरील अतिक्रमण मोहीम तात्काळ थांबवण्यात यावी, तसेच लवकरात लवकर अधिकृत हॉकर्स झोन निश्चित करून नोंदणीकृत फेरीवाल्यांना नोंदणी प्रमाणपत्र आणि ओळखपत्र देण्यात यावे, यासह विविध मागण्या श्रमशक्ती कामगार संघटना प्रणित श्रमशक्ती हॉकर्स सेलकडून करण्यात आल्या आहे.
आज 11/11/2025 रोजी श्रमशक्ती हॉकर संघटना व श्रमशक्ती कामगार संघटनेच्या मार्फत आम्ही आज राजीव गांधी भवन इथे धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहे. nashik शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती हॉकरसोबत होणारे अन्याय हे थांबण्यासाठी आम्ही धरणे आंदोलन इथे करीत आहे. संघटनेचे अध्यक्ष वसंतभाऊ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण nashik शहरातले हॉकर्स या ठिकाणी आज जमा झालेले आहेत. आत्ताच आम्हाला nashik रोड, मेन रोड या ठिकाणी सुद्धा संपर्क झाला का अनेक गाडे हॉकर्स यांनी आज बंद पुकारले समजतंय. ज्या आमच्या आज 11 मागण्या आहेत, त्या 11 मागण्यांचे निवेदन घेऊन आम्ही संघटनेचे सर्व पदाधिकारी आयुक्तांना भेटणार आहोत आणि या मागण्या ज्या आहे आमच्या पूर्ण कराव्या, तर जेणेकरून ज्या हॉकर्सवाल्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला आहे तो तातडीने सोडवावा. जे तुम्ही अतिक्रमण जे चालू केलेलं आहे, ज्यांचं सामान जमा करता त्याची आवाजवी तुम्ही पैसे मागता, जे गाडे जमा करता ते परत करत नाही, त्याच्या अनेक अडचणी निर्माण होतात. या संदर्भात सुद्धा आम्ही हा प्रश्न आयुक्तांकडे मागणार आहोत. हॉकर झोन तयार करा, पथ विक्रेत्यांचे मार्ग, पथ विक्रेता समितीची बैठक या लवकरात लवकर तुम्ही सुरू करा आणि बैठकी लावा, तर जेणेकरून येणारा कुंभमेळा आहे यामध्ये हॉकर्सवाल्यांना कुठे अन्याय होणार नाही व कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी सुद्धा हॉकर्सवाल्यांची तुम्ही एक माहिती किंवा संपूर्ण डाटा तुमच्याकडे उपलब्ध होण्यासाठी बैठक सुद्धा तुम्ही लावा. हीच आमची एक आजची मागणी सुद्धा असणार आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी अपंग बांधव हे हॉकर्स, पथ विक्रेते किंवा हातगाडे लावतात, ज्या वेळेस त्यांच्या इथे अतिक्रमण येतं, त्यांचे अक्षरशः पळायला ते पळूच शकत नाही, त्यांचे हातगाडी उचलतात, त्यांच्यावरती हा खूप मोठा अन्याय होतोय nashik शहरामध्ये. तरी अन्याय हा थांबवावा अशी रास्त अपेक्षा आज आम्ही nashik महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे करीत आहोत.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.